नमस्कार मी राजरत्न जोंधळे टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत छगन भुजबळ यांनी ओबीसी मेळावे घ्यायचं बंद करावं जर मंत्रिमंडळात छगन भुजबळ यांचं कोणी ऐकत नसेल तर त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा असं मत बारा बलुतेदार संघटनेचे नेते सोमनाथ काशीद यांनी व्यक्त केले छगन भुजबळ साहेब आता ओबीसीचे मेळावे घेणे बंद करा आमचा जो बारा बलुतेदार आणि आलुतेदार आहे आणि तुम्ही ज्यावेळेस संकटात येतात राजकीय संकटात येतात आणि तुम्हाला ज्यावेळेस असं वाटतं की आता ओबीसीची गरज आहे त्यावेळेस ज्या तीनशे चौऱ्याहत्तर जातींचा तुम्ही उल्लेख करता पारधी समाज असेल नंदीबैलवाला असेल तुम्ही अनेक जी जातीची नावं घेता ज्यावेळेस अलवेल असेल त्यावेळेस त्यांच्याकडे साफ दुर्लक्ष करता आणि ज्यावेळेस तुम्ही अडचणीत येता त्यावेळेस अशा आमच्या तीनशे चौऱ्याहत्तर जातींची तुम्हाला आठवण होती तर सत्तेत असताना तुम्ही मंत्री राहता तुमचा एक पुतण्या खासदार राहतो मुलगा आमदार राहतो तुमचे भाऊकीतले महामंडळाचे अध्यक्ष होता म्हणजे तुम्ही घरातच सगळं बघता आणि तीनशे चौऱ्याहत्तर जातींना वाऱ्यावर सोडता तर ते आता लक्षात आले आणि तुमचं राजकारण देखील लक्षात आलेलं आहे सोशल मीडियावरती न्यूज मध्ये आम्ही बघतोय आमदार खासदार तुमच्यावरती आरोप करायला लागलेले आहेत की तुमचा राजकीय स्वार्थ आहे त्याच्यामुळं हे ओबीसीचे मेळावे आता घेणं बंद करा आणि खरं तर तुमचे एवढे मोठे मेळावे होऊन देखील मराठा समाज हा कुणबी कुणबी प्रमाणपत्र घेऊन ओबीसीत आलेला आहे त्याच्यामुळे तुमच्या आंदोलनाचा तुमच्या दबावतंत्राचा मेळाव्यांचा काही उपयोग झालेला नाहीये आमची जे गावगाड्यातली गरीब बारा बलुतेदार आहेत आलुतेदार आहेत जे खरंच हातावरती पोट आहेत अशांना वेटीस धरून तुमचं राजकारण साधण्याचा प्रयत्न करू नका आणि मंत्रिमंडळात जर तुमचं कुणी ऐकत नसेल तर प्रथम मंत्रिमंडळातला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे चाळीसाव्या कलमसाठी राजीनामा दिला होता म्हणजे देशात जर ओबीसीचं आरक्षण मान्य नाहीये तर बाबासाहेबांनी राजीनामा राजी दिलता तर आपल्या इतकं तुम्ही मोठे मोठे मेळावे घेतात इतकं मोठं मोठं टॉकाचं बोलतात गावगाड्यातलं वातावरण खराब करतात आणि तुम्ही राजीनामा का देत नाही राजीनामा फेकून बाहेर पडा आमच्यासारखे लोक पण तुमच्याबरोबर जुळतील खर तर आम्हालाही समजेल की तुम्ही सत्तेसाठी नाही तर जनतेसाठी आहात आणि मनोज जारंगे पाटील तुम्ही जे आव्हान केले की मंडल आयोगाला आम्ही चॅलेंज करू रद्द करू मनोज जरंगे साहेब ते करण्याची आवश्यकता नाही खरं तर तुम्ही आता कुणबी बनवून मार ओबीसीत आलेले आहेत ताकद वाढली ओबीसीची खरं तर ओबीसीचं आरक्षण वाचलं पाहिजे आणि आरक्षणाची मर्यादा वाढली पाहिजे जे वंचित आहेत गरीब आहेत बारा बलुतेदार आहेत त्यांना आता त्यांचा न्याय हक्क मिळवून देण्याची जबाबदारी देखील तुमच्यावरती आहे त्याच्यामुळं मंडल आयोगाच्या रद्द करण्याच्या भाषा तुम्ही करू नका आणि ते शक्य पण नाहीये एवढं मी तुम्हाला सांगतो कम ऑन ना एक ब्रेक लिहिले ले okay. सही चा ट्रेकिंग नहीं आता ओके यू कॅन लन मी रोज का ढक्कन देना रेड वाला सही वाला देना ढक्कन पहले तो सही पाणी पिना monington oxyrich proudly indian